नमस्कार आज आपण प्रभाग क्रमांक चार मध्ये आलेलो आहोत या ठिकाणी भाजपाचे अधिकृत उमेदवार निरंजन औटी हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत निरंजन आवटींच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर यांचं घराणं जे आहे ते सुरुवातीपासूनच सामाजिक आणि राजकीय कार्याला वाहून घेतलेलं आणि प्रत्येक गोष्टीसाठी चोवीस तास यांचे दरवाजे लोकांसाठी आणि जनतेसाठी उघडेच असतात कारण त्यांनी कामच त्या पद्धतीचं केलेलं आहे सुरेश आवटी यांचं देखील काम याच पद्धतीचं आहे यांच्या दारातून कोणीही आपलं काम झालं नाही म्हणून कधीही नाराज होऊन गेलेला नाही तर असा हा वारसा लाभलेले आपले निरंजन आवटी तर यांच्याकडून जाणून घेऊया की या निवडणुकीला ते कशा पद्धतीने सामोरे जात आहे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातन आपल्या शहराचे लाडके आमदार सुरेश भाऊ खांडे साहेब भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते मत्रनभाऊ देशपांडे आणि माननीय सुरेशबुप्पा ओटी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादाच्या मार्गदर्शनाखाली चार उमेदवार भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक चार मध्ये सामोरे जातो आणि आमचा अजेंडाच एक आहे की काम कारण की आम्ही काम केले काम करणार याच पावनेनं लोकांच्या दारात जातोय आणि आधी केलेल्या कामाची पावती म्हणून सगळीकडे लोकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आपण पाहिलं की आपल्या विरोधात जे एक भक्कम असं पॅनल म्हणजेच आता नवीनच एक होऊ घेतलेला आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तीन उमेदवार आणि एक त्यांनी पुरस्कृत केलेला असं एक पॅनल आहे आणि त्याची देखील जोरदार इथं चर्चा चालू आहे तर आपण त्याबद्दल काय सांगणार नाही विरोधकांचं काय आहे किंवा त्यांचे काय का आहे याला आम्ही कधी महत्व दिलं नाही कारण की आमचा अजेंडा असतोय की आपण आपलं काम करायचं आजपर्यंत आम्ही कोण काय करतो याच्यापेक्षा आपण काय करतोय हे समाजाला सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि समाजाला पण माहिती आहे की आम्ही काम करणारे लोक आहेत त्यामुळे लोकांचा कल आमच्याकडे दिसतोय या ठिकाणी जे मिरज हे शहर बघतोय आपण अतिशय गजबजलेलं आहे त्याचप्रमाणे हॉस्पिटल संख्या जास्त आहे त्याच बरोबर महाराष्ट्रा व्यतिरिक्त सुद्धा कर्नाटकातून बरेच असे रुग्ण आहेत जे मिरजेत वैद्यकीय लाभ घेण्यासाठी येत असतात परंतु येथे ची अडचण आहे त्याचबरोबर एक रहदारी आणि वाहतूक ही पण मोठ्या प्रमाणात आहे कारण बघितले तर रस्ते खूप छोटे छोटे आहेत हे भाग असल्यामुळे हा मधला ब्राह्मणपुरीचा जो भाग आहे तो थोडासा अविकसित आहे तर त्याबद्दल आपण काय सांगाल नाही नाही अविकसित आहे आपण असं कुठल्या मला माहित नाही कारण की मिरज शहरातील आणि विशेष करून महापालिकेचं सगळ्यात जास्त काम आपल्या प्रभाग क्रमांक चार मध्ये झालेला आहे प्रभागामध्ये मला वाटतं नव्वद टक्के काम सरासरी झालेलं आहे आणि मिरजेत तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे गजबजलेला आहे पण प्रशासन स्तरावर मेन रोड आपल्या अतिक्रमण मुक्त करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हळूहळू जस जस फंड येईल कारण की काम आपण आज केलं तर चार वर्षांनी परत तिथं काम करावं लागतं मिरजेतला बराच भाग आता एक्सटेन्शन जो झालाय गुंटेवारी तिथं भरपूर काम आहे त्यामुळे कामही चालू राहत राहत या ठिकाणी आपण पाहतोय की तरुणाई ही, ही दिवसेंदिवस व्यसनाच्या अधीन चाललेली आहे आणि त्यातून गुन्हेगारी प्रवृत्ती लोकांची वाढलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी नशेच्या गोळ्या किंवा छोटे चो, मोठे इंजेक्शन हे मेडिकलमध्ये सरास उपलब्ध होत आहे पानपट्टीमध्ये उपलब्ध होत आहे आणि त्यामुळे हा जो कॉलेजचा तरुण वर्ग आहे किंवा तरुण मुलं आहेत अजून कॉलेजमध्ये पण जात नाही आहेत किशोर मुलं आहेत तर या सगळ्या म्हणजे या सगळ्यांवर त्याचा खूप भयंकर असा परिणाम होतोय तर त्यापासून परावृत्त व्हावं यासाठी आपल्या काय योजना आहेत आदरणीय चंद्रकांत दादांनी कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून एस पी ऑफिसच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम चालू आहे आणि तुम्ही रेशो जर बघितला तर मागच्या तीन महि तीन चार महिन्यामध्ये बराच त्याच्यावर आळा घातलेला आहे अनेक लोकांना त्याच्यावर कारवाई कडक कारवाई पोलीस प्रशासनाने केले आणि पोलीस प्रशासन त्याच्यावर आता चांगलं काम करते आणि आम्ही सामाजिक दृष्ट्या लहान मुलं असतील त्यांना समाज प्रबोधन करण्याचे काम सतत आम्ही करत असतो महिलांसाठीची आपल्या काही योजना महिलांच्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या चालूच आहेत लाडकी बहीण योजना असेल केंद्र शासन राज्य शासनाच्या माध्यमातून घरगुती व्यवसाय असतील अनेक प्रकारच्या याला सबसिडी असेल प्लस आम्ही महिलांच्या बाबतीत त्यांना म्हणजे संरक्षण मिळावं त्यांना सेफ वाटावं वा, कुठेही फिरल्यानंतर आणि अनेक योजना आपल्याला घरगुती काम देण्याच्या संदर्भात आमचं काम चालू आहे लहान मुलं हे देशाचं भवितव्य घडवत असतात तर लहान मुलांच्या दृष्टीने त्यांचा शैक्षणिक आणि बौद्धिक स्तर वाढावा आणि क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांना गोडी लागावी यासाठी आपले काय प्रयत्न असतील अतिशय चांगले प्रयत्न आमचे चालू आहेत कारण की महापालिकेच्या जिथं शाळा आहेत तिथं आम्ही डिजिटल क्लास चालू करण्याचा प्रयत्न करतोय माझ्या प्रभागामध्ये साधारणतः तीन ते चार शाळा आम्ही या पाच वर्षामध्ये अतिशय चांगले सुशोभीकरण केले तिथं त्यांचा केलं आणि मागच्या पाच वर्षाचा हिशोब बघितला तर पटसंख्येमध्ये पण त्याची वाढ झाली तर आपल्यासोबत हे जोडले गेले होते निरंजन आवटी प्रभाग क्रमांक चार मधून त्यांनी भाजपाकडून उमेदवारी मागितलेली आहे आणि त्यांना अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी जनतेनं देखील स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या कामाचा जर आढावा बघितला तर तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे त्यांच्या भावी वाटचालीस आपल्या न्यूज टीम कडून खूप खूप खुँँ शुभेच्छा